जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आज आपण मित्रांच्या प्लॉटवरती आलो आहे, तांबाट्याच्या प्लॉटवरती आलो आहे आणि कंडिशन वगैरे काय, कशी व्हरायटी लावली आणि आजारांचं काय बळी पडताय काय, काय खतं वगैरे कुठले दिले ते सगळे जाणून घेऊ पुढच्या दोन तीन मिनिटांमध्ये. त्या अगोदर तुमच्या उजव्या हाताच्या अंगठ्याजवळ जे सबस्क्राईब बटन आहे त्याला तुम्ही टॉमॅटो फेकून मारा, नाही तर औषधाची बाटली फेकून मारा, नाही तर अजून काहीतरी फेकून मारा, पण ते क्लिक झालं पाहिजे मित्रांनो, कारण ते खूप गरजेचं आहे. आणि कमेंट करा. तर चला प्लॉटची कंडिशन जाणून घेऊ. हा आहे मित्रांनो आर्यमानचा प्लॉट आणि जवळपास याला पस्तीस ते चाळीस दिवस झाले लावून आणि एकदम एक नंबरचा प्लॉट आहे. कुठल्या प्रकारचा आजार वगैरे याला नाही आहे, म्हणजे करपा किंवा पांढरी माशी किंवा गेरवा. तर मित्र आज नाही आहे इथं, तर त्याला मी विचारलं तर काय औषध वगैरे काय मारले, तर सध्या त्यांनी सांगितलं तर गेरवासाठी पण मारलेले, पांढरी माशीसाठी पण मारलेले आणि करप्यासाठी पण आज दिलेला आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यावर आज प-, अजून पण पावडरचं थोडं सुकेल पावडर जे आहे व्हाईट कलरचं दिसतंय ना, तर त्याचा आज हात दिलेला आहे करप्यासाठी. तर हा पस्तीस ते चाळीस दिवसाचा प्लॉट आहे. आज म्हणजे एक पहिली बांधणी केलेली आहे त्यांनी आणि साधं स्ट्रक्चर आहे, काही विशेष नाही. सिंगल लाईनमध्ये तार वडलेली आहे आणि एंड टू एंड दोन कैच्या दिलेल्या आहे, बाकी मधी पण आहे कुठं मोठं. तर अशा प्रकारचं हे स्ट्रक्चर आहे आणि प्लॉट एक नंबर आहे मित्रांनो. पूर्ण या, अ, एक बिघा काहीतरी आहे वाटतं ह्या प्लॉटची एरिया. कंडिशन बघता एक नंबरचा प्लॉट आहे. याला लिक्विड वगैरे भरपूर सोडलं आहे त्यांनी, जे ह्युमिक ॲसिड असेल, एकोणावीस एकोणावीस असेल आणि भरपूरचे टाटाचे पण काही प्रॉडक्ट आहेत ते पण सोडले त्यांनी. त्यामुळं कंडिशन आणि पस्तीस तीस ते पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे माझ्या आणि त्याच हिशोबाने एक नंबर कंडिशन आहे त्याची. हा आहे आर्यमानचा प्लॉट, तुम्ही तो आत्ता पाठीमागं बघितला तो. आणि तुम्हाला दुसरा प्लॉट दाखवतो त्यांचाच आहे, तो स्पेशल त्यांनी एक्सपोर्टसाठी बनवलेला आहे, म्हणजे एक्सपोर्ट टॉमॅटो निघाल असं त्या हिशोबाने ठेवलेलं आहे. आपण आता बघितलं हे आर्यमानचा प्लॉट होता मित्रांनो आणि दुसरा प्लॉट त्यांचा कीर्तिमानचा आहे, तर तो खास त्यांनी एक्सपोर्ट तांबाटीसाठी लावलेला आहे, तो पण शेजारीचे, तर तो त्या साईडला आहे. त्याच्या आपण एकदम क्लोज जाऊन बघू कसा बनवलेला आहे. आहे कीर्तिमानचा प्लॉट आणि त्यांनी झिगझॅग पद्धतीने लावलेला आहे. जो आर्यमानचा प्लॉट होता तो सिंगल लाईनमध्ये होता. झिगझॅग असल्यामुळे काय होतंय तर त्यासाठी त्यांनी एक्स्ट्रा बांबू आणि डबल साईडनी ठेवलेलं आहे एकाच सरीवरती, कारण झिगझॅगनी सिंगल लाईनला जास्त प्रॉब्लेम होतो. जेव्हा फळ लागतं तेव्हा तार पण तुटते किंवा सरी पण बांबू पण कलून जातात. त्या हिशोबाने पूर्ण प्लॅनिंगने केलेलं आहे त्यांनी आणि ह्याला ह्या प्लॉटला जास्त खर्च पण लागलेला आहे. असा पूर्ण हा प्लॉट आहे. हा एक पण जवळपास दीड एक बिघ्याचा प्लॉट आहे.
खास त्यांना मित्राचं म्हणणं आहे का खास या कीर्तिमान जे आहे ते एक्सपोर्टला जास्त चालतं. प्लॉट ओनरचं असं म्हणणं आहे की कीर्तिमान जे आहे ते एक्सपोर्टला एक नंबर चालतं, बाकी कारण त्यांचा एक्सपिरियन्स पण खूप तगडा आहे. कारण दरवर्षी त्यांचे प्लॉट असते, पावसाळी आणि उन्हाळी दोन टाईम प्लॉट असतात त्यांचे दोन दोन, तर त्यामुळं त्यांना मार्केटचं पूर्ण आयडिया आहे. आणि सध्या त्यांचे हे प्लॉट रेडी आहे, जवळपास पस्तीस ते चाळीस दिवसाचे प्लॉट झालेले. आणि तर एक्सपोर्ट पण गेलं पाहिजे आणि लोकल पण गेलं पाहिजे या टार्गेटनी चाललेले आहे ते. तर तिसरा पण प्लॉट आहे त्यांचा, तो पण एक नवीन व्हरायटी लावली आहे त्यांनी एक्सपेरिमेंटसाठी, त्यांनी एकदम थोडा प्लॉट लावलेला आहे. तर त्याच्याबद्दल पण सांगतो, पण याला याला औषधं वगैरे कोणते टाकले, कोणते मारले, तर त्याच्याबद्दल मी थोडक्यात माहिती देतो तुम्हाला. तर मित्रांनो, जे सुरुवातीला जे बेसल डोस बेडवर टाकले त्यांनी मल्चिंग पेपर टाकायच्या अगोदर, तर ते शेणखत होतं पहिलं तर, आणि एक फॉर फॉस्फेट टाकलेले पावडर, त्यानंतर दहा दहा सव्वीस टाकलेलं आहे, आणि त्यानंतर मायक्रोन्यूटनचा एक मिक्स करून असं सर्वांचं मिक्स करून एक पूर्ण बेसल डोस दिलेला आहे. आणि त्यानंतर जर मल्चिंग पेपर वगैरे टाकून झाड लावलेले टोमॅटोचे. त्यानंतरची प्रोसेस असे मित्रांनो, त्यांनी लिक्विड पण दिलेले, ह्युमिक ॲसिड आणि एकोणावीस एकोणावीसचं जे लिक्विड वगैरे आहे ते स्टार्ट स्टार्टिंगसाठी तांबाटी ग्रो होण्यासाठी किंवा आणि पांढरी माशीसाठी डेलिगेटचा एक स्प्रे केलेला आहे, त्यामुळे एकदम कंट्रोलमध्ये सर्व काही. ड्रिचिंगसाठी त्यांनी तेरा चाळीस तेराचं लिओसिनचं ड्रिचिंग पण दिलेलं आहे. आणि भाऊ एक नंबरचं काम आहे शेतकऱ्यांचं. अशा प्रकारचे भरपूर फवारण्या वगैरे त्यांनी केलेलं आहे. प्रत्येक औषधाचं नाव नाही सांगत, प्रत्येकाचा वेगळा हे राहतो त्यांची ट्रीटमेंट वगैरे अप स्प्रेची, काहींना रिझल्ट भेटतो काहींना नाही भेटत. तर त्यामुळे ते बोलले की ठीक आहे, इथपर्यंत सांगितलं ठीक आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याचं फवारणी करण्याची पद्धत वेगळी आहे, प्रत्येक कंपनीचा स्प्रे वगैरे ते घेता वेगळं घेता, त्यामुळं चालेल मित्रांनो तुमच्या हिशोबाने तुम्ही बघा तुमच्या एरियात पाऊस कसा आहे, वातावरण कसं आहे, हे महत्त्वाचं असतं. इकडं सध्या कंटिन्यू पाऊस चालू आहे, दिंडोरी तालुक्यामध्ये व्हिडिओ बनवतो मित्रांनो मी. पाऊस वगैरे कसं आहे हे महत्त्वाचं आहे आणि क्लायमेट कसं आहे त्यावर डिपेंड असतं पांढरी माशी किंवा गेरवा किंवा मग अजून पण जे काही इफेक्ट करतात आंबाटीला, त्यासाठीच बोलतोय मी. आणि हा मित्रांनो त्यांचा तिसरा प्लॉट आहे, त्यांनी एक्सपेरिमेंटसाठी लावलेला आहे पंधरा सतरा, हा नवीन व्हरायटी आहे. तर याचं फळ वगैरे कसं आहे काय आहे, म्हणजे फळ वगैरे एकदम जोरात असतं असे त्यांना माहिती आहे, भेटली आहे, त्यामुळे त्यांनी लावलेलं आहे. पण आता यावर्षी थोडीच लावली आहे त्यांनी, जवळपास चार पाच पांड वगैरे असेल. तर एक यावर्षी त्याचा एक्सपेरिमेंट घेतील, फळाची क्वालिटी कशी आणि त्याला मागणी कशी यावर डिपेंड राहील. आणि याला पण खतं वगैरे सेम असतील त्यांचे, कारण याच्यामध्ये काही चेंज नाही करत जास्त ते. हा नवीनच प्लॉट आहे पंधरा सतरा. तर तुमच्याकडं आहे का पंधरा सतरा? याची काय कंडिशन वगैरे कसं, फळाची डिमांड कशी, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असं नियोजन आहे मित्रांनो आपल्या काही मित्रांचं, शेतकरी मित्रांचं टोमॅटोबद्दलचं. तर तुमच्याकडं कसं नियोजन आहे, तुम्ही काय वापरता, कोणते प्लॉट वगैरे तुमचे, बांधणी कशी आहे, स्ट्रक्चर कसं करता तुम्ही, कमेंटमध्ये नक्की सांगा. ते खूप महत्त्वाचं आहे, आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोचवा. कसं काय आपली प्लॅनिंग असते एक कमेंटमध्ये सांगत चला, म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना मदत होते याची. तर असे हे प्लॉट आहे आपल्या मित्रांचे, एक नंबर कंडिशन आहे सध्या तरी. पुढं मार्केट कसं राहतं याची काही माहिती नाही आहे, तरी पण खर्च वगैरे भरपूर झालेला आहे आणि मार्केट तर राहायलाच पाहिजे, कारण खूप गरजेचं आहे शेतकऱ्यांसाठी. आत्ता सध्या चालू आहे आज बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, आजच्या डेटला जवळपास पाचशे चारशे पाचशेच्या रेंज ॲव्हरेज आहे चांगल्या मालाला. आणि त्यानंतर पंधरा दिवसानंतर किंवा एक महिन्यानंतर काय मार्केट राहतं हे कोणी सांगू नाही शकत, काय होईल क्लायमेटचं चेंज वगैरे, त्यामुळं आत्ता कन्फर्म सांगणं चांगलं नाही आहे. तर बघा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, शेतकरी मित्रांना. आणि तुमच्याकडं काय परिस्थिती आहे ते पण कमेंट करा. आणि आणि भेटू मित्रांनो परत नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.